नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मोदी आवास योजनेतील घरकुल जेसीबीच्या सहाय्याने धनदांडग्यांनी केले उद्ध्वस्त. देशातील एकही व्यक्ती निर्वासित राहू नये, घरकुलापासून वंचित राहू नये याकरता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंचवीस पर्यंत प्रत्येकाला घर प्रत्येकाला निवारा ही संकल्पना राबवण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी विविध योजना अंतर्गत निवारा नसणाऱ्यांना घरकुल शासनाच्या निधीतून बनवून दिले जातात. अशाच एका घरकुल नसलेल्या कुटुंबास मोदी आवास योजनेतून घरकुल मंजूर झालं. त्यासाठी शासनाकडून एक लाख रुपयाचं अनुदान त्याच्या बँक खात्यात जमा झाले. घरकुल उभे राहिले. पंचायत समितीचे अधिकारी, ग्रामपंचायतीचे अधिकारी यांच्या उपस्थितीत त्यांच्या घरासमोर नारळ वाढवून गृहप्रवेश घडून आणला आणि अवघ्या काही दिवसातच गावातील गावातील धनदांडग्यांनी त्याच्या घरावर जेसीबीचा नगर फिरवला. भिवंडी तालुक्यातील पडघा नजीकच्या कुरुंद ग्रामपंचायत क्षेत्रातील दळेपाडा येथील निवारा नसलेल्या सुदाम बाळू भोईर यांना कुरुंद ग्रामपंचायतीच्या शिफारसीने मोदी आवास योजनेतून घरकुल मंजूर झाले. वेळोवेळी पंधरा, चाळीस व पंचेचाळीस असे एकूण एक लाख रुपये सुदाम भोईर यांच्या बँक खात्यात ऑनलाईन जमा झाले. घरकुल उभे राहिले. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती व स्थानिक ग्रामपंचायत अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये नारळ वाढवून घरकुल सुदाम भोईर याकडे सुपूर्द केले. त्यानंतर तीन एप्रिल रोजी गावातील निळकंठ मारुती विशे व जितेंद्र वामन विशे यांनी जेसीबीच्या सहाय्याने हे घरकुल उद्ध्वस्त केले, ज्यामुळे सुदाम भोईर याचे घरकुलाचे स्वप्न धुळीस मिळाले आहे. या प्रकरणी सुदाम भोईर यांनी पडघा पोलीस ठाण्यासह गटविकास अधिकारी, तहसीलदार यांच्याकडे तक्रार दिली असून घर उद्ध्वस्त करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडी मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत यांची रिपोर्ट.
माझं नाव सुदाम भोईर, सुदाम भोईर माझं नाव. तर म्हणा राहायला काही तर काहीच नाही, तुम्ही झोपडा बांधा, तारपत्री बांधा तू. तर म्हणा एक ससण्या करून एक घरकुल आला. घरकुल आला तर मग तिच्याशी मग मी घर बांधला. घर बांधला तर मी आता मी इथं राहायला लागलो. घर पुरायला झालं तिथं ना मग झालं त्या <coughs> राहायला लागलो तर पुरा झाला तर घर लगेच ते आलं लगेच बिनधास्त चोरायला लागलं. ते नादी कारली, नादी कारली तर लगेच मी त्याला सांगायला गेलो. घरात झोपलो होतो मी, घरात उठून जाऊ काला इथं जेसीबीला नाही म्हणतो तू पळ सर बाजूला, नाही तर अंगावर जेसीबी लोटून याच्यावर गारीन तुला, असे बोलायला लागले.
कोण होती?
निळकंठ विषय आणि जितेंद्र विषय ते बोलतात ते काहीच बोललं भानगड काहीच कंटाळा नाही. ते आलं आणि बिनधास्त जेसीबी लावलं. हो पैसे आले, एक पंच पंधरा हजार हप्ता आला, त्याच्यानंतर एक पंच पंचेचाळीसचा आला, त्याच्यानंतर एक चाळीसचा आला.
घरकुल त्या लोकांनी तोडून टाकलं.
शासनाने घरकुल तोडून टाकलं. काय नोटीस नाही, काय नाही, काहीच नाही.
तुम्ही
तक्रार दिवस सगळीकडे दिली, भिवंडी तहसीलदार ऑफिसला, ठाणा एस पीला, पडघा पोलीस स्टेशनला सगळीकडे दिलं.